कर्जत तालुका पर्यटनाच्या दृष्टीने आवडीचे ठिकाण बनत आहे. निसर्गरम्य वातावरण, डोंगर रांगा आणि ऐतिहासिक स्थळांमुळे अनेक पर्यटकांची पावले कर्जतकडे वळत आहेत. मात्र वाढत्या पर्यटक संख्येसोबतच मूलभूत सुविधा सुधारण्याची गरज देखील वाढली आहे. अशातच चारफाटा ते श्रीराम पूल परिसरातील खड्डेमय रस्ता वाहनधारकांसाठी डोकेदुखी ठरत होता. कर्जतमध्ये प्रवेश करताच खड्ड्यांनी स्वागत होत असल्यामुळे या रस्त्याच्या दुरावस्थेबाबत अनेक नागरिकांनी वारंवार तक्रारी केल्या होत्या. खराब रस्त्यांमुळे वाहनधारकांना अपघाताचा धोकाही वाढला होता. तसेच वाहतूक कोंडीही मोठ्या प्रमाणावर होत होती. दरम्यान या तक्रारींची दखल घेत आमदार महेंद्र थोरवे आणि संकेत भासे यांनी तातडीने MSRDC अधिकाऱ्यांशी संपर्क साधून रस्ता दुरुस्तीचे आदेश देत तात्काळ रस्ता दुरुस्ती करून घेतलाय. काल या रस्ता दुरुस्तीचे काम पूर्ण झाले. यावेळी माजी नगरसेवक संकेत भासे यांनी स्वतः दुरुस्ती होत असलेल्या ठिकाणी उभे राहून रस्ते दुरुस्तीचे काम पूर्ण करून घेतले आहे. त्यामुळे श्रीराम पूल ते चारफाटा हा भाग आता खड्डेमुक्त झालाय. त्यामुळे वाहनधारकांना आता आरामदायक प्रवास करता येणार आहे. स्थानिक नागरिकांनी या निर्णयाचे स्वागत केले असून वेळेवर घेतलेल्या या निर्णयामुळे कर्जतमधील वाहतूक कोंडी आणि अपघातांचा धोकाही आता कमी होणार आहे. रस्ते सुधारल्यामुळे केवळ स्थानिक नागरिकांनाच नव्हे तर कर्जतला भेट देणाऱ्या पर्यटकांनाही आता दिलासा मिळणार आहे.